90% अनुदान शेतकऱ्यांना तार कुंपाऊंड. समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आम्ही नवीन नवीन जुगाड सबसिडी आपल्यासमोर घेऊन येते मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी तार कुंपण अनुदान योजना. जंगली आणि पाळीव प्राण्यापासून आपल्या शेतीचे होणारे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना कुंपण लावावे लागते. परंतु कुंपण लावणे हे महागडे असल्याने शेतकरी त्यांच्या शेतातील मालाचे संरक्षण करू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने तार कुंपण अनुदान योजना सुरू केली आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने शेतकऱ्यांसाठी काटेरी तार कुंपण बांधण्यास 90% अनुदान देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी लाभार्थी घेऊ शकतात. अनुदान किती मिळणार? अनुदान किती मिळणार? तारबंदी योजना नोंदणी 2002 पासून सुरू असून शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये त्यांच्या शेतीभोवती तारबंदी करता येणार असून हे अनुदान खालील दिलेल्या चार विभागामध्ये दिले जात आहे. 1 ते 2 एकर क्षेत्र असेल तर 90%, 2 ते 3 क्षेत्र हेक्टर असेल तर 60%, 3 ते 5 हेक्टर क्षेत्र असेल तर 50%, 5 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरील शेतकऱ्यांना 40 टक्क्यापर्यंत अनुदान मिळणार आहे. त्यासाठी नियम व अटी. तारकुंपण योजनेत सहभागी होण्यासाठी अटी. ज्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ हवा आहे त्या शेतकऱ्यांच्या सदर जागेवर अतिक्रमण नसावे. शेतकऱ्यांनी निवडलेले हे क्षेत्र वन्य प्राण्यांचे नैसर्गिक भ्रमण मार्गामध्ये नसावे. सदर जमिनीचा वापर प्रकार पुढील 10 वर्ष बदलता येणार नाही असा ठराव समितीला सादर करावा लागेल. शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा आहे अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात वन्य प्राण्यापासून शेत पिकाचे नुकसानीत होत असल्याबाबत ग्राम परिस्थिती विकास समिती, संयुक्त वन व्यवस्थापन समिती ठराव जोडावा. त्या अनुषंगाने वनपरिक्षेत्र अधिकारी यांचे प्रमाणपत्र अर्ज सादर करावे लागेल. तार कुंपण योजनेअंतर्गत 2 क्विंटल काटेरीसोबत 30 खांब 90% अनुदानावर शेतकऱ्यांना पुरवण्यात येणार आहे. अर्ज कोठे करावा? तार कुंपण योजना 2023 अंतर्गत जर शेतकऱ्याला अर्ज करायचा असेल तर तो अर्ज शेतकऱ्यांना पंचायत समितीमध्ये करायचा आहे. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र: सातबारा उतारा, गाव नमुना 8 अ, जात प्रमाणपत्र, शेतकऱ्यांचे आधार कार्ड. एकापेक्षा जास्त शेतमालक असल्यास अर्जदाराला प्रतिकृत करण्यात अधिकार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभाचे स्वरूप. 1. साधारण 2 क्विंटल काटेरी तार आणि 30 नग खांब 90% अनुदानावर पुरवण्यात येणार आहे, तर उर्वरित 10% रक्कम शेतकऱ्यांना स्वतः भरावी लागणार आहे. 2. ओपन कॅटेगरीमध्ये जे शेतकरी आहेत त्यांना 75% अनुदान दिले जाणार आहे. तर यासाठी लाभार्थ्यांचे स्वरूप जे आहे ते साधारण 200 किलो काटेरी तार व 30 नग खांबे 75% अनुदानवरती दिले जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून आम्ही दुसरा व्हिडिओ बनवू शकतो.